पुणे येथील आरोग्य टीम बोंडगावात दाखल. शेगाव तालुक्यातील नख गळती प्रकरण. बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव, शेगाव, नांदुरा या तीन तालुक्यात टक्कल व्हायरसनं दहशत निर्माण केली होती. आता शेगाव तालुक्यातील बोंडगाव येथील भागात नागरिकांचे आता नख गळतीचे प्रकार समोर आल्यानं नागरिक भयभीत झाले आहेत. केस गळतीनंतर नख गळतीचा प्रकार समोर आल्यानं पुणे येथील वैद्यकीय टीम तालुक्यातील गुंडगावात दाखल झाली आहे. मात्र हा प्रकार कशामुळे होतोय हे अद्याप उघड केलं नसल्यानं नागरिक चिंतेत आहेत. सदर प्रकार कशामुळे होत आहे याबाबत वैद्यकीय टीम शोध घेत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. शेगाव, खामगाव, नांदुरा या भागात 4 ते 5 महिन्यापूर्वी नागरिकांचे डोक्याचे केस टक्कल गळून पडले जात होते. सदर प्रकार हा कोणत्या कारणानं होत होता याबाबत नागरिक चिंतेत असताना या प्रकरणानं एकच खळबळ उडाली होती. आरोग्य यंत्रणा कामाला लागली. एवढंच नव्हे तर टक्कल व्हायरसच्या उपाययोजना करण्याकरता थेट केंद्रानं हस्तक्षेप केल्यानंतर ICMRची ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक टीम या भागात येऊन नमुने घेऊन गेली. आता नख गळती होत असल्यानं नागरिकही नव्या चिंतेत पडले आहेत. आपला Vidarbha live bureau report, Buldhana.
Department आहे, समजा एज्युकेशन डिपार्टमेंट, WC department, या सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येकाने आपल्या आपल्या रोल्सनुसार या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्यानुसार आपण नक्कीच कारण काय आहे ते शोधून काढू. जसं पाणी आहे, माती आहे किंवा अन्न आहे, याच्यामधून आहे किंवा अजून कुठले कारणं आहेत, हे सगळे आपण शोधून काढणार आहे. त्याच्यासाठी सेंट्रल याच्यावरून केंद्राची पण एक टीम आले उद्या येईल. आज काही जण त्यांच्यातले येणार आहेत आणि नक्कीच याच्यावर विलाज आहे आणि आपण करणार तो म्हणजे प्रतिबंध.
गावकऱ्यांनी काय आवाहन कराल?
गावकऱ्यांनी घाबरून जाऊ नये आणि जे काही आहे टीमला पण सहकार्य करावे आणि याच्यातून जेव्हा कारण येईल काही तर आपण नक्की त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार.
मॅडम, अगोदर केस गळती, आता नख गळती, लोकांमध्ये रोष आहे. पहिलाच रिपोर्ट आला नाही, परत तुम्ही गावात आले, काय नेमकं काय केलं तुम्ही आज इथे येऊन?
नाही, पूर्वी जो आहे आम्हाला एम्सचा रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यावर चालूच आहे. That's why त्याच्यामुळे अजून आपण इतर विभागाच्या सहभागासाठी दुसऱ्या टीम्स पण बोलवलेली आहे.
नेमकं काय कारण असू शकते? सेलेनियम हे कारण मुख्य सांगितले जाते.
आपण कारण आता तुम्हाला परत ही टीम जेव्हा येईल त्यावेळेस आपण दररोज त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा बोलत राहू. इवन जिल्हा स्तरावरचे सगळे जे विभाग प्रमुख आहेत, जसे पाणी पुरवठा विभाग आहे किंवा बाकीचे विभाग प्रमुख आहेत, ते सगळे त्यांच्या इन्व्हॉल्वमेंटने आम्ही त्या ठिकाणी एक व्यवस्थित SOP तयार करू आणि आपल्यालाही बोलू आणि इवन जिल्हा स्तरावरून आपल्याला रोज नोट मिळाले जाईल.
आतापर्यंत रिपोर्ट जो आहे तो खूप वेळ लागलेला आहे. या आता तुम्ही आल्यात, आता पुन्हा नवीन सुरुवात झाली आहे. किती वेळ लागेल रिपोर्टला? कधी यांची सुटका होईल यातून?
तुम्हाला लवकरच मिळेल, 15 दिवसात वगैरे आम्ही देऊ. जाय मॅक्स.